होय हो? होय हो? होय हो?
काय ग?
तुम्ही शेजारनी सोबत फिरायला गेलता ना?
कशाला मी शेजारी सोबत फिरायला जातोय? काय तर बारा वाजले, काय कळतं का नाही? घड्याळ बघ बरं किती वाजले त्या.
मला माहित आहे तुम्ही फिरायला गेलता तिच्यासोबत.
झोपू का? बारा वाजले, मला बी झोपू दे ना, कटाळून आलेलं दिवसभर. आपण बी झोपत नाही ना, मला बी झोपू देत नाही मूर्खासारखं.
रात्री जेवलं नव्हतं हे. विचारते. होय हो? होय हो?
अ, काय आता ग?
रात्री तुम्ही जेवला नव्हता?
मग नाही जेवलो काय? तुझं काय घेऊन गे- झोपलोय का?
नाही, पण तुम्ही शेजारी सोबत गेलता ना जेवायला हॉटेलमध्ये?
तुला कुणी सांगितलं?
मला माहित आहे तुम्ही तिच्यासोबत जेवायला गेलता, म्हणून तर तुम्ही रात्री जेवला नाही, तसंच झोपलाय उपाशी. गेलता ना जेवायला?
अग माझ्या पोटात दुखत होत, अपचन झालं म्हणून मी झोपलो तसाच. काय प्रॉब्लेम आहे? उद्या सकाळ नाश्ता करा येईल की. तू झोप की, तुला काय नाही ना- नाही ती शंका पडते त्या ग. झोप आपलं, रात्रीच्या बारा एक वाजले तरी तुझी किरकिर किरकिर चालूच. किती वाजले त्या घड्याळात बघ पुन्हा एकदा, मग कळेल तुला. मूर्ख.
होय हो? होय हो?
अजून नाही झोपली, काय झालं ग?
तुम्ही कामावरनं उशिरा कसं काय आला बरं?
कामावर उशीर झाला, आत काम होतं जास्त ऑफिसमध्ये.
नाही, उशिरा आला, आज जेवण केलं नाही, काय नाही. आणि मला मला खरंच माहिती आहे की तुम्ही काहीतरी हे झाले, तुम्ही गेलता तिच्यासोबत, मला माहित आहे शेजारनी सोबत. ती पण घरी नव्हती, घरी नव्हती आज दिवसभर.
काय संबंध आहे? नसं ना का ते तू तिचं काम असेल ते आता ती नाही म्हणून माझा काय संबंध आहे? कशाचा काय, कशाला संबंध कसा जोडते का तू? आणि रात्री बारा एक वाजता उगाच भांडणं करत बसती.
भांडण नाही करत मी, विचारते.
मग विचारते म्हणजे बा- झोपू दे ना पण.
ती पण नव्हती. तुम्ही उशिरा आला त्या ऑफिस मधनं.
त्याचा काय संबंध आहे त्याचा आणि ह्याचा? तू उगाच काय बी काय कारण काढून भांडणं करू नका. आणि रात्री बारा एक वाजता झोपू दे मला. एक दोन वाजले तरी तुला अक्कल नाही, का बी उठते आणि काय बी विचारते प्रश्न. झोपू का?
होय हो. होय हो.
काय ग, अजून झोपली नाही का तू?
अहो.
झोपते का नाही? झोपते का नाही तू? झोप.
<laughs> No, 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 no. <laughs>
अहो सर,
बोल ना साक्षी.
जेवण कसं होतं आजचं?
हे लय मस्त. तुला कसं वाटलं ते सांग ना.
मला पण भारी वाटलं.
होय का? बर बर.
साडी कशी होती?
हे साडी काय मस्त, तुझ्यासाठी दहा हजार गेलं तरी हरकत नाही. मस्त साडी तुला घेतली का नाही? खुश ना तू? हा.
लय खुश.
ओके.
जरा उठा की, माझ्याकडे बघा तरी.
हम्म. ना गो बाबा.
बघा की.
हो.
तुमच्या तरी मला घ्यायला तर पैसे नाही, हिला घ्या पाहिजे, तिला पाहिजे, हिला पाहिजे. आ तिला साक्षीला साडी घेतली, डेटवर गेला. मला माहितच होतं तुम्ही जेवला नाही काय नाही, सगळं मला माहिती झालं. तिला साडी घेतली, मला नाही साडी, तिला दोनशे साडी, तीनशे साडी, तिला बाराशे साडी.